परंतु आपल्या चांदिवली विधानसभेची मूलभूत गरज काय आहे? आज आपल्याला साकीनाका जायचं असेल, आपल्याला घाटकोपरला जायचं असेल, आपल्याला एक एक तास लागतोय. एवढी पार्किंग, त्यांची काय चूक आहे? तुम्ही त्यांना पार्किंगची सुविधा नाही करून दिली. ते ट्रकवाले कुठे जातील, ते रिक्षावाले कुठे जातील? आपल्या इथे एटी पर्सेंट स्लम आहे. तुम्ही त्यांना एक चांगली इमारत बनवून दिली असती. आज डोंगरावर लोक राहतात, पाऊस आला डोंगर कोसळतो, दरवर्षी कित्येक लोक मरतात आपल्या चांदिवली विधानसभेमध्ये. पण तुम्हाला कधी असं दिसलं नाही की त्यांना एक चांगलं घर द्यावं?
माझ्या विभागात डोंगराळ भाग जास्त आहे. त्या डोंगराळ भागावरती वस वस्ती आहे. त्या वस्ती पावसाळ्यामध्ये डोंगर कोसळून जीवितहानी होत असते. माझी शासनाला विनंती आहे की अशा या योजनेसाठी, साहेब अजून दोन मिनिटं पण नाही झाली, अध्यक्ष महोदय, या ठिकाणी या वस्तीसाठी कायमस्वरूपी.